या आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हमध्ये आपल्या. चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. या लाईव्हमध्ये लवकर लवकर सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, welcome आहे. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हमध्ये आपल्या. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला सपोर्ट करा. पटापट लाईव्हला या लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
दे भाई.
लाईव्ह लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? सांगा बरं कमेंट करून. लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. शेंबडाची चटणी. झालं का जेवण? सॉरी सॉरी, कमेंट आल्या नाहीत बरं का तुमच्या. कमेंट स्टॉप झाल्या होत्या. जेवण झालं नाही आमचं, चाय पाणी झालाय फक्त. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. तुमची झाली का चहा पाणी? बाई, काय डीपी ठेवली ग मायांनी? ती डीपी चेंज करा. शेंबडाची चटणी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. काय झालं? शेंबडाची चटणी. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलमध्ये माझ्या. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. अर्चना ताई लाईव्ह आहे, सगळ्यांनी लाईव्हला यायचंय लवकर लवकर. चाय पाणी झाली का तुमची भावानं बहिणीनं? सांगा बरं. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. करत नाही तुम्ही सगळेजण, लाईकच करत नाहीत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा लवकर लवकर, म्हणजे आपली नवीन यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होईल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी तुम्ही सर्वांनी माझ्या लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. आपल्या लाईव्हचं, आपल्या चॅनलचं नाव आहे अर्चना YT. Archana YT या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईक डन करा, लाईक डन करा. लाईकच करत नाही यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा. Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. असंच लाईक डन करा ना सगळ्यांनी लवकर लवकर. राहू दे, नंतर येते. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नाही इकडं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे अर्चना YT. Archana YT या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा, चहा पाणी झालाय का? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चाय पाणी झाला का सांगा बरं, कमेंट करा लवकर सगळ्यांनी.
कोणाचं? स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. मराठीमध्ये कमेंट करा दादा, मराठीमध्ये कमेंट करा.
4000 सब केले ना पटकन.
भावांनो, बहिणींनो, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी.
26,000.
कोण आहे ते?
ही आपली जे हे बाई. आता किती बघितलं माहिती आहे का?
ताई, हे गाणं होऊन जाऊ दे. सगळ्यांचं लाईव्हला स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या आणि तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. लाईक डन करा सगळ्यांनी. आपल्या लाईव्हला बरेचशी यूट्यूब फॅमिली येतात पण लाईव्हला लाईक करत नाहीत. लाईक डन करत राहा. लाईक करताना तर आपली नवीन यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. ताई, एक सुंदर गाणं म्हणा, माता राणीची तुमच्यावर कृपा होईल. लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करत राहा सगळ्यांनी लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटापट. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
चाय पाणी झाला का सगळ्यांचा? सांगा बरं कमेंट करून. चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचंच. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.